मला व्याज द्या किंवा शरीर सुख द्या एका शिक्षकाची अजब मागणी कोण आहे हा शिक्षक महिलांवर होणारे हे अत्याचार कधी थांबणार बदल्यापुरची घटना ताजी असतानाच पुन्हा एक नवीन प्रकार नेवासा तालुक्यातून समोर आला आहे व्याजाचे पैसे देत नाही म्हणून शिक्षकाने महिलेकडे थेट शरीर सुखाची मागणी केली आहे संभाजीनगर येथील गंगापूर तालुक्यातील येथील प्राथमिक शाळेतील नानासाहेब दानवे या शिक्षकावर लैंगिक छळ विनयभंग व सावकारगीचा सा गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्हा नोंदवण्यासाठी सुरुवातीला निवासा पोलिसांकडून टाळाटाळ ताल करण्यात आली त्यानंतर महिलेने थेट अहमदनगरचे एस पी ऑफिस गाठले त्यानंतर शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सुमित वर्मा यांच्या मदतीने हा प्रकार उघडकीस आला अजूनही पोलीस स्टेशनला महिलांच्या तक्रारी का घेतल्या जात नाहीत ही मोठी शोकांतिका आहे याबाबत सदर पीडितेने आपली विथा व्यथा व्यक्त केली आहे आता या शिक्षकावर शिक्षण विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आम्ही नेवासकर न्यूजसाठी अभिषेक गाडेकर व सौरभ मुनोत नेवासा मी अर्षदा अहमदनगर विद्यालयातून मी एम ए पूर्ण केले व आता डिप्लोमा करत आहे दोन हजार वीस साली मला कोविड झाला त्याच्या उपचारासाठी आमच्या शेजारील नाना दानवे सर ह्यांच्या ह्यांच्याकडून मी साडेचार लाख रुपये घेतले व एक एक कर्ज मी त्यांना धर म्हणून विकली त्याच्या बदल्यामध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसपर्यंत मी त्यांना पाच लाख रुपये व्याज दिले परंतु दोन हजार चोवीस जानेवारीपासून माझी आर्थिक परिस्थिती खालवल्याने मी त्यांना व्याज देणे माझ्याने शक्य नव्हतं म्हणून ते व्याज बंद झालं त्यामुळे मला ते मानसिक आणि आर्थिक त्रास देऊ लागले माझे क्षेत्र खलाल पिंपरी येथे आहे व माझ्या शेजारीच नानासाहेब दानवे यांचे क्षेत्र आहे ज्या ज्या वेळेस मी शेतात जात असे तेव्हा ते, ते मला व्याज दे नाही तर शरीर सूप दे एकटी शेतात चल अशी मागणी करू लागली अठरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा आम्ही काटे काढायला गेलो शेतामध्ये त्या दिवशी पण ते तुरीचा व्हिडिओ काढण्याच्या पाहण्याने शेतात आले तिथे मी लघुशंकेला गेले होते त्यांनी माझा व्हिडिओ काढला आणि थोड्या वेळानंतर मला म्हटले की मी तुझा लघुशंका करत असताना व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ मी व्हायरल करेल माझ्या व्याजाचे पैसे दे नाही तर शे, शेतात एकटी चल असं म्हणून ते मला शरीर सुखाची मागणी करू लागले हा घडलेला प्रकार मी माझ्या कुटुंबाला सांगितल्यानंतर आम्ही नेवासा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी नो गेलो होतो परंतु तेथे आम्हाला सहकार्य केले गेले नाही फक्त एन सी स्वरूपात घेऊ आणि त गुन्हा दाखल करणार नाही असे सांगण्यात आले मग आम्ही अहमदनगर येथे गेलो तेथे आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सुमित वर्मा यांनी सहकार्य केले व ते आम्हाला एसपी ऑफिसला घेऊन गेले व एस पी ऑफिसवरून त्यांनी आम्हाला नेवासा पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवण्यासाठी मदत केली मग आम्ही नेवासा पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत ही तक्रार नोंदवली माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ही नाना दानवे हे शिक्षक आहेत की भक्षक आहेत त्यांनी माझ्याकडून खूप सारं व्याज घेतलेला आहे शिक्षण विभागाने या गोष्टीची ह्या माझ्या तक्रारीची व गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांच्यावर कार्यवाही करावी त्यांचं त्वरित निलंबन करावं व त्यांच्या सर्व संपत्तीची व सावकारकीची चौकशी करावी ही न माझी नम्र विनंती आहे कोण तो नाना दानीव शिक्षक का अहो तो ज्या घरात पुरुष नाही आणि जेथे बाया राहतात अशाच ठिकाणी बरोबर घुसतो आणि त्यांना पैसे देतो आणि पैसे दिल्यावर व्याज मागतो व्याज नाही दिले तर त्यांना ब्लॅकमेल करतो अशीच माझी एक, एक एक कर जमीन त्याच्याकडे अडकलेली आहे पण इज्जतीमुळे मी सोडून दिली त्याच्याबद्दल काय बोलायचे कोणत्याही बाईला विचारा गल्लीतल्या ती सांगेल त्याचा काय व्यवसाय आहे सर्वसंपत्ती त्यांनी कशी गोळा केली अहो शिक्षक विभागाने त्याच्या चा स सर्वसंपत्तीची चौकशी करावी आणि प्लॉटची चौकशी करावी जमिनींची चौकशी करावी आणि त्याला परत निलंबित करावे अशी माझी विनंती आहे शिक्षक विभागाला